पाहता मित्रांनो, दोन दात म्हैस 20 लिटरची बांधीमध्ये. पाहताय तिचं आडण वगैरे. दाताला दोन दात आहे. लय मोठ्या मापाची. सोडा बाळत ते. पाहता मित्रांनो, ती आडण एवढी की तिला चालता येत नाही. 20 लिटर दूध पिळीन मित्रांनो ही मोकळं ते बी. माणूस दिसत नाही ती पलीकडे. आलंय ना. आता सडामध्ये लय अंतर आहे मित्रांनो. आणि कास बघा त्याची कुटूर आहे.
अंगाची त्याची सगळी गॅरंटी म्हणा.
अंगाची त्याची गॅरंटी, सडाची अंगाची. किती काही किंमत ह्याची बाळ जाते सांगाय?
1.65.
मित्रांनो, किंमत आहे 1,65,000 रुपये सांगायला. व्यवहारामध्ये किंमत थोडीफार कमी जास्त होईल. उद्या हिरापूर बाजारला देखील म्हैस येणार आहे. ह्यांचे किती रुपये?
त्यांचे 65.
65,000.
आदत आहेत.
धरलेले आहेत कसं ना?
हा.
आवता फिवताला चालू आहेत समजा.
आवताचा व्हिडिओ टाकू तुम्हाला मी.
बर, आवताला वगैरे चालू आहेत मित्रांनो. 65,000 सांगाय, व्यवहारात होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल जाईल.
पाहता मित्रांनो, इथं एक म्हैस आहे, 3-4 म्हशी आहेत, सगळ्या विक्रीसाठी आहेत. मालकाचा नंबर वरील स्क्रीनवर चालू आहे, त्यांना फोन करून तुम्ही किमतीविषयी जास्तपणे चौकशी करू शकतात. पाहताय.